तू मला बाई बायको तुला prapose करतो, I love you.
ए करण्या थांब थांब.
का ग, कुठे घरी चाललो आता?
काय रे कुठे चालला? घराकडे चाललोय.
हा हा झालं.
काम झालं? काय लावलं ट्रॅक्टरला?
का कर जोडलाय?
तेवढं माझा अर्धा एकर काकरायचं राहिलं, तेवढं दे की करून.
आयला देतो.
कर की, मला ना रोप लावायचे, अर्जंट आहे बघ.
अर्जंट आहे का? हा, बस चल लवकर.
करतो ना?
हा बस चल.
चाल.
अय म्हणजे बघ ना, एकट्याला जोडीदार म्हणून टायरी दिली. हा तसं माझ्या आयुष्यात जोडीदारीच नाही,
म्हणजे
म्हणजे जोडीदारीच नाही मला आयुष्यात.
मग मी काय करू त्याला?
तू काय करू ऐक ना, मी तुला prapose करतो, तू स्वीकार फक्त, I love you.
ए करण्या, तुला काय लाज बीज वाटतील काय? मला prapose करतो तू? थांबव ट्रॅक्टर, थांबव पहिले. कर, बंद करते. म्हणजे याच्यासाठी बसवलं का मला तू ट्रॅक्टर मध्ये prapose करायला?
चिडती काय म्हणजे? अगं तू आखी वावर फुकट का काकडून देतो ना, हा म्हण ना फक्त मला.
सर उतरू दे मला. गपचूप माझ्या वावरात जायचं आणि तेवढं का करून द्यायचं. काय तुझे पैसे होते ना ते देऊन टाकीन मी. काय कळलं का?
चिडती काय मग?
असं असतंय कुठं काही येईन कोणी काही पण म्हणून जाईल. बारे वा, मी काय अशी तशी वाटले का? चालला मला prapose करायला. त्याला ना दाखवणारच एक दिवशी चांगलं, भेटू दे माझ्या तावडीत सापडू दे.
ए म्हणजे अगं काय, अगं पाच मिनिटं झाले मी तुझ्यासोबत चाललोय, तू माझ्याकडे लक्षच नाही तुझं. तू आपलं तुझ्याच नादात मनातला क- काय पुटपुटत चालली, काय झाले काय नाही?
तो तुझा जोडीदार करण्या आणि ट्रॅक्टर मध्ये मला prapose केला.
अयो, तुला prapose केलं ट्रॅक्टर मध्ये?
नाहीतर काय, मला म्हणतो मी तुझं फुकट काकरून देईन वावर, फक्त तू मला हा म्हण. मी काय त्याला अशी तशी वाटली का हा म्हण म्हणायला?
बरं बरं जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ, तू अजिबात टेन्शन नको घेऊ. मी ब- मी बोलतो त्याच्यासोबत, काय असेल ते बोलतो मी त्याला समजून सांगतो.
त्याला समजून सांग जरा.
हा समजून सांगतो, तू टेन्शन नको घेऊ. जाऊ का?
हा हा.
हा.
अरे तुषार, काम धंद्याकडे लक्ष दे. तुझे वडील म्हणत होते तुषार कामच नाही करीत काय. अरे पैसे कमावा ह्या वयामध्ये, काम करावा. हा?
वा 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 वा, म्हणजे तुम्ही आहे ना सरपंच, दुसऱ्याला तत्वज्ञान पाजा आणि आपला गडी नाकात वारा घुसल्यावानी रेड्यावानी गावात बोंबलत फिरू दे तिकडं तिकडं. हा काय केलंय म्हणजे माझं वावर काकरीलंय तिकडे त्यांनी.
आता काय केलं त्यांनी? अरे बांड्या, तो माझा वावर काकरायला गेला होता, तो वावर काकराचा काय संबंध?
अहो तुमचं वावर काकरले त्यांनी, माझं वावर काकरलंय तिकडं.
अरे पण तो जाईलच कसा ना?
त्याला त्याला आहे ना मंदीनं सांगितलं होतं, वाटात मंदी भेटली होती वाटतं त्याला की माझं वावर काकर म्हणून. त्यांनी मंदीचं सोडून दिलंय आणि माझं वावर काकरीलंय.
आता या मंदीचा काय संबंध मध्ये वावर काकरायचा?
त्यांनी सांगितलंय ना तिला. हे बघा काय आहे, माझी नुकसान भरपाई करून द्यावा, माझं लय नुकसान झालंय, मी धन टाकले होते मधी. हा
थांब जरा दोन मिनिटं. करण बाळा इकडे ये रे.
हाय का इथं शिकवा याला काहीतरी.
तुला काय काम करायला लावलं होतं?
आपलं वावर का करायला सांगितलं होतं?
हा मग त्याच्यानंतर काय केलं?
अहो आपलं वावर का करून झालं, मी रोडने येत होतो, ती मंदा भेटली होती मला.
हा
ती म्हणली अरे माझ्या संध्याकाळी पाण्याची पाळी तेवढं काकरून दे. मग तिथं काकरून दिलं मी तेवढं.
अरे मग त्या मंदाचं का करायचं होतं? एक तर तुला कोणी काही उद्योग करायला नव्हता सांगितला, हे बंड्याचा वावर का का करलं?
का का बरं?
हा का?
हा
त्या मोठ्या बांधाच्या खालचं वावर तुझं आहे का?
हा मग माझं दिसलं नाही का तुला त्याच्यात धने टाकलेले?
अयो लका मी तुझंच काकरलं मग.
हा मग दिसलं नाही तुला ते धने टाकलेले? एवढं नुकसान भरपाई माझी कोण करून देणार आहे आता? कोण देणार आहे मला सांग बरं?
अरे जरा नीटनेटके काम करीत जा ना, मला विचारित जा ना कोणचं काम करायचे नाही करायचे.
हा
आता याचं नुकसानीचं काय करायचं काय कळतं का नाही तुला?
काय नाही
त्या मंदिरात चल म्हणलं होतं, ती आली नाही माझ्यासोबत.
सरपंच, काय नाही, ती माझी मला नुकसान भरपाई पाहिजे इकडे. हा म्हणजे
अरे हे बघ, तू नुकसान झालं असं ना करू आपण काहीतरी, त्याचा तोडगा काढू, तू नको टेन्शन घेऊ.
मग
करण्या त्या मंदीला prapose का मारला रे ट्रॅक्टर मध्ये?
हा
हो गुरु दादा, तुम्हाला कसं काय कळलं?
मला गावातलं सगळं कळतं. मी काय गावाच्या बाहेर राहत नाही, गावातच राहतो मी. आणि तुला चांगलं माहितीये मला सगळ्या खबरी असतात म्हणून, समजलं ना?
हा का? हा
का prapose मारलं तू?
ए गोळ्या, त्या ट्रॅक्टर मध्ये काय कोण प्रपोज मारतो हे रे पोरींला?
हो सरपंच, ट्रॅक्टर मध्ये सगळं करता येतं, तुम्हालाच काय जमलं नाही फक्त.
गोळ्या, मी आहे ना माया वयामध्ये ट्रॅक्टर मध्ये सगळं केले. आता काय तुमच्या साऱ्या गावात सांगू का बा मी काय काय केले ते?
हा राहू द्या, तुम्ही नका सांगू, तुम्ही उगाच गावात छाताड पिटवता, मी सगळं केलं, मी हे केलं, मी ते केलं. तुमचा गडी तुमच्या पुढे चालला पार. आवरा त्याला.
काय करण्या, काय ऐकतोय मी हे?
ए कोण मंदिरा प्रपोज मारलाय वहिनी
अरे मंदीला प्रपोज मारला यांनी मग ट्रॅक्टर मध्ये.
ट्रॅक्टर मध्ये?
अरे ए अरे बंड बंड अरे काय झालं काय?
हा अरे सरपंच मी सांगतो, माझे म्हणजे धने काकरीले काय नाही वाटलं, पण माझं डबल नुकसान केलं त्याने.
हा हा आता काय डबल नुकसान झालं तुझं?
त्यांनी मंदीला प्रपोज मारलाय.
करण्या, तू मंदीला प्रपोज मारला का?
हा
अरे काय करण्या, इकडे पुढे ये तू.
हा
तुला मी एक गोष्ट परत सांगतो, गावातल्या कोणत्याही पोरीला प्रपोज मारायचा नाही, कळलं का?
हा नाही नाही नाही.
हा मारशील का परत? त्या ट्रॅक्टरमुळे हा सगळा प्रॉब्लेम झालाय ना, आजपासून तू ट्रॅक्टर चालवायचा बंद, अजिबात त्या ट्रॅक्टरला हात नाही लावायचा तू. हो घरी पळ,
चल.
इकडे इकडे. हा
बॉल ना खायला लावितो उगाच.
आवरा त्याला, त्याला जरा समजून सांगा.
हा सांगतो समजून. आणि तू काय नुकसान झाले
ते माझे धने टाकलेले होते.
हे तो धान्याचं आहे ना, किती नुकसान आहे तू? धर हे पाच हजार, धर ना पाच हजार नुकसान झालं ना तुझं, धर.
जाऊ द्या, राहू द्या आता एवढ्या वेळेस, नको मला पैसे. धरा
आणि परत आहे ना वरडावरडी करू नको, कळलं का?
जरा हे पैसे मला नका सरपंच.
आ- म- मला बोलायचं होतं या मुद्द्यात, पण कोणा काही विचारलंच नाही.
म्हणजे तुला सांगतो, ही चेष्टेची वेळ नाही, इज्जतीचा प्रश्न आहे. गोडीत सांगतोय, कपडे दे आमचे. आईला करण्या नेऊन लागायला लागले गाड्या, पावल्याशिवाय काय पर्याय नाही आता.
हा अच्छा चला मग एक एक डुबकी टाकू.
चल.
हो गुरु दादा, उरका लवकर काढा की.
काय काढतो. आहा. चल.
चला. थांबा, ए थांबा का,
काय
थांबा ना. आता बाया थांबा तसं आता बाया थांबा मारा.
आता मी आता मारू का?
हा
आ, ए करण्या,
लय मजा येते मला मला.
ए करण्या, बस झाला आता, लय वेळ झाला, चल आता.
हा हा चला चला उठा. आद्या आद्या. हळू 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 हळू.
चल की आता.
हा पाण्यात लय वाजते वाजते बरं.
होय करण्या, कपडे कुठे ठेवले होते?
इथं ठेवली होती की.
अरे मग कुठे?
होय गुरु ते बघा.
आय
चला.
म्हणजे म्हणजे थांब
थांब तू जागेवर.
थांब जागेवर थांब. हे बघ, म्हणजे तुला सांगतो, ही चेष्टेची वेळ नाही, इज्जतीचा प्रश्न आहे.
काय झालं?
गोडीत सांगतोय, कपडे दे आमचे.
तुमचे कपडे मी कशाला घेणार तो?
तूच घेतलेस, इथून कोण चाललंय? तू चालली.
पळे काहीतरी काय सांगतोय.
म्हणजे कपडे दे.
हे मी नाही घेतले बाबा कपडे.
ए ए तू कपडे द्या का नाही?
अरे मी घेतलेच नाही कपडे, तू कुठून देऊ?
मग तू इकडून काय आली कपडे घेतले मग?
ही वाट आहे, मी इकडून जाईन नाही तर तिकडून जाईन.
तू
मग तुझ्याशिवाय इथं कुणी आलंय का दुसरं?
कपडे दिसते तुझ्या हातात माझ्या, चालला सांगायला.
तुला कुठं टाकले आल्यात म्हणजे
तूच घेतले.
ए जा, माग येऊ नको, माग येऊ नको
म्हणजे कपडे दे तुला.
म्हणजे कपडे दे म्हणजे
सांगायले मी. हा
म्हणजे म्हणजे कपडे दे,
म्हणजे
अरे जा.
म्हणजे कपडे दे माझे.
ए म्हणजे अगं इज्जत नाही का आम्हाला काय?
अगं आमची आबरू जाईल गावभर, कपडे दे आमचे.
अगं लोक नाव ठेवतात म्हणजे.
म्हणजे लोकं बघायला लागले.
लय घाण आणि बेकार वास आला बाबा या कपड्याचा. ओळख बरं कोणाचे कपडे आहेत ते?
शंभर टक्के तुझीच असणार.
ए यार माझे नाही ते कपडे, ते आपल्या गावातले दोघं नाहीत का ते दुष्कर्मी, पापकर्मी, कुकर्मी, कुटाणेखोर.
मग थांब, मी सांगतो कोण.
हा हा त्यांचेच कपडे तर ही.
गोळ्यान करण्याचे कपडे घे. हा ते
आयला. धर याला, धर धर एक मिनिट.
बरं दम.
हा पाहिजेत ना तुला?
हा
हा थांब एक मिनिट.
ए, अरे कपड्यांना का आणि तोय बांड्या?
हा अरे त्यांना असं तर हाणता येत नाही ना, असंच इकडं. ए म्हणजे म्हणजे इकडे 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 एक मिनिट.
म्हणजे हे बघ धर, तुला पाहिजेत का किलोच्या का भावानी कपडे?
काय रे कपडे?
हा ए अगं नी ना बदाण्यात बिदाण्यात घालायला होतील.
मला ना बाबा, हे मला नाही पाहिजे.
हा
का रे कोणाचे कपडे ते?
कुणाचेच म्हणजे
अरे हे तर गोळ्यान करण्याचे कपडे दिसायलेत.
निघालेत म्हणजे काय, त्यांचेच कपडे तर हे.
म्हणजे तू चोरले होय त्यांचे कपडे?
आ, त्याचे कपडे चोरायला का त्यांच्या कपड्याला का सोनं चांदी लागले काय? पडले होते तिथं आणले उचलून. हा काय झालं? धर याला एक मिनिट, जाऊ दे, नसेल पाहिजे तिला.
हिला काय झालं पण?
आईला करणे कपडे नसल्यामुळे गावात नीट फिरता पण येणार आहे, असं लपून बसावं लागत सुटलंय.
हा. काय मग त्या मंदिर नाही अक्कल गेली कपडे घेऊन फुकाची बागात.
अरे पण तिला कपडे पाहिजे होते तर मागायचे तिने, दिले असते आपण.
इथं
असं उचलून घेऊन जायची काय गरज होती?
गोळ्या करण्या,
टेम्पोच्या बाहेर निघता येणार इथून.
ए म्हणजे इकडे आम्ही कपडे दे आमच्या आधी, आधी कपडे दे.
ए
अरे मी नाही घेतले बाबा तुमचे कपडे.
मग कुणी घ्या?
तुमचे कपडे कोणी घेतले माहिती का तुम्हाला?
कुणी?
नाही कुणी घेतले?
चला मी दाखवते.
चल लवकर.
चला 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 या इकडे.
हा लटकला गोळ्या, हा लटकला करण्या. बघ आता कसं आणतोय ना मी.
हा- हाण हाण. ए अरे बांड्या, मला कुठं हानी ते गोळ्याला आणि करण्याला हाण ना.
सॉरी सॉरी सॉरी, आता बघ कसं आणतो. एक मिनिट धर. हे धर, हे बघ धर यांना.
हा धरलं.
बघ आता.
हाण हाण हाण. ऐ, ऐ, अरे मला मला नाही, गोळ्या आणि करण्याला हाण.
अरे मग त्यांनाच हानितोय ना.
चला चला हे बघा इथे, हे ह्यांनी कपडे चोर.
बंड्या, कपडे दे माझे.
पाट्या आज कपडे द्याला. अरे आम्हाला इज्जत जाते आमची पाट्या. अरे पाट्या कपडे दे रे.
बंड्या, कपडे दे.
अरे कपडे द्या रे.
अरे गोळ्या थांब.
बंड्या, कपडे.
अरे ते गेले निघून. घ्या तुमचे कपडे चला.
गेले होय. परत या रे तुम्ही, परत दिसाल फक्त चांगलाच मोडतो या काकाचं. तुझं ठरलेलं लग्न मी मोडणार. ह्या कामात मी लय एक्सपर्ट आहे, तुला माहिती आहे ना.
हा हा.
मग बंडू शेठ काय झालंय?
काय नाही राहू, मस्त चालू आहे.
होय
हा
ए यार वाचवा यार मला कुणीतरी, कुणीतरी मदत करा माझी.
का ग म्हणजे काय झालं?
अरे मला ना उद्या मुलगा बघायला येणार आहे.
oh no my god,
काय झालं तुला? तुला काय झालं?
इथं काळाचा दाग लागले वाटते.
शांत बस जरा. अं, बोल म्हणजे तू काय?
अरे पण मला लग्न नाही करायचं गोळ्या.
yes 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 yes
ए बस गप.
अरे यार कारण याला सांग राव समजून.
येस येस.
यस यस काय शांत बस.
इकडं काय चाललंय तुझं? काय येस नो येस नो करते?
बर म्हणजे तू बोल काय काय.
अरे पण घरचे म्हणतात की पोरग सरकारी नोकरीवर आहे, वायरमॅन खातात ते, तू लग्न करून टाक. आता त्याचं वय जास्त असल्यामुळे त्यांनी मला फोटो बी दाखवला नाही. आता उद्याच येणार आहे ते बघायला. काहीतरी करा राव, मला वाचवा एवढं याच्यातून.
बर तुला वाचवतो, नेमकं तुझं म्हणणं काय मला सांग.
गोळ्या मला आताच लग्न नाही करायचं रे.
yes yes yes.
अच्छा ए
गप की तू. इथं काय चाललंय मॅटर, तू काय करतोय डोका खातोय? गप बस जरा.
शांत बस. म्हणजे ठरलं तर तुझं ठरलेलं लग्न मी मोडणार.
हा.
ह्या कामात मी लय एक्सपर्ट आहे, तुला माहिती आहे ना.
हा हा
तू काळजीच करू नको. तू आहे ना निश्चिंत घरी जा आणि आराम कर.
चालते, तेवढं कर बरं का गोळ्या.
शंभर टक्के काम झालं म्हणून समज. फक्त उद्या सकाळी तू पहिलं माझ्या घरी ये.
बरं उद्या सकाळी चालते.
हा बरं बांड्या, अरे तू नको लग्न करू
मी करू का तिच्यासोबत लग्न?
याला हाणायचं का रे?
याला.
डोक्यात येड्यात कधी ठेवाय गेलं का?
हे बघ तुला एक काम सांगतो, तू काय कर माहिती का, उद्या सकाळी गावच्या इशीवर जायचं आणि तिथं बघायचं कोण नवीन गावात येतंय का, त्याला फक्त विचारायचं वायरमेन आहे, तेच नवरदेव समजायचा, त्याला उचलायचं आणि माझ्या घरी घेऊन यायचं. क्लिअर?
नीट घेऊन ये, नाही तर तिकडे त्याला ट्युशन.
हा नाही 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 समजले समजले.
तुला समजलंय काय करायचं ते? चालते जा
हा
हा जा बघ जा.
करण्या,
फक्त तुझ्याकडे घेऊन यायचं ना?
हा
माझ्याकडे घेऊन ये घरी.
बरं बरं ठीक आहे.
करण्या अरे हा सांगितलं ना तुला
नवरदेवाला बर
तिथं विचार वायरमॅन असला ना डायरेक्ट उचल त्याला.
जा.
आणतो आणतो, काय काळजी करू
हा करण्या चला आता आपल्याला पण लय तयारी करायची.
चल
नका. नाही उन्हाचं तळायचं आलं बाबा, कवा येते काय माहिती. काय कळालं मला ना काय यार इथं कोर किती वेळ झालं. अरे आलं, आलं. ए, वायरमॅन आहे ना तुम्ही?
ए हा वायरमॅन आहे.
ए, चला चला माझ्या चला तुम्ही, पोरगी दाखवतो ना तुम्हाला.
ए अरे बाबा एक कुठे पोरगी दाखवतो. हे पकड, हे पकड.
हा हा काय ए, आ- आईला लय तुमले दिसतंय राव ही पाहुणं.
ए अरे चल ना बाबा, पोरगी दाखव ना मला. चल, कुठं कुठं जायचे?
चला चला पाहुणं.
ए, चल. अ इथं दाखवणार का पोरगी?
हा इथे इथं हाय हाय नक्की या ना.
पण पोरगी नक्की आहे ना? बाया बिया नाही ना?
हा नाही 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 या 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 हे, बसा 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 इथे.
हा, मग चला चला. हा. खुर्ची बिडची खालीच बसायचं.
अ, काय नाही, खालीच बसा असं. हा खालीच बसायचं असते.
म- मातीतली माणसं आपण, त्याला काय.
हा मातीतली माणसं आहे.
चला.
बरं, एक मिनिट. ए, दाखवा ह्यांना पोरगी दाखवा.
हा पोरगी दाखवा.
हा
काय जेवाय वाटतोय, पोरगी दाखवा.
नाही आई येत.
आलं का पोरग?
हा.
हो नमस्कार पाहुणा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कोण आहे?
ए गावातले ज्येष्ठ नागरिक आहेत.
ज्योत्स्ना. न- नमस्कार नमस्कार.
बरं कसा झाला प्रवास वगैरे?
लय भारी झालं, ह्यांनी घेऊन आले तुम्हाला. लय छान प्रवास झाला.
व्यवस्थित आणलं ना त्यांनी?
व्यवस्थित आणला.
हा अं, बोलवतो ना.
पोरगी आणा ना. हा.
ए मंदा ये ग बाहेर.
मंदा नाव भारी आहे राव, मंदा.
मंदा
मग
हा मग
मंदाबाई.
हा बघा
छान.
बरं पाहुणं, ही पोरगी ही आम
हा पसंत आहे आपल्याला, काय विचारायचंच नाही. पसंत
अहो, बघून तर घ्या आधी.
काय बघायची? पोरगीची आहे ना ती पसंत. <laughs> घे सुपारी फोडाय.
बरं
काय लयच होता वेळ आहे पाहुणा. हा?
नाही पोरगीची म्हणलं मग.
पाहुणं पोरगी तुम्हाला पसंत आहे, पण पोरीमध्ये एक प्रॉब्लेम आहे.
हा हा प्रॉब्लेम आहे?
हा ती रात्री आहे ना वाड्याच्या कडेला एकटीच गेली होती धुणं धुवायला, तेव्हापासून तिला लागेतला सारखं झालंय, लय मोठे मोठे असे झटके येते तिला.
काय प्रॉब्लेम आहे? हा मोठी झटके येते तिला.
हा ते बघा ते बघा झटक्याचा
गाडी सुट्टी नाही.
अरे तुमच्या आईला!
टायमिंग झाला, बघा बघा.
ए, थांबा, थांबा, थांबा.
माझ्या कांदा माझ्या कांदा
ए, थांबा, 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 थांबा. ए, चप्पल थांबा आपलं.
आणा आणा काहीतरी आणा.
बघा, थांबा एक मिनिट.
ए
ए, चप्पल. ए, कांदा कुठे? कांदा कुठे?
ए
एक मिनिट थांबा. ए, कांदा कुठे? थांबा, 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 थांबा. ए, च्या आईला. थांबा.
कांदा उतरून टाकला.
हो.
बस इथं.
असे होय,
हा बघा हे असं
किरकोळ आहे माझ्या पुढे, किरकोळ आहे.
कस काय
अरे आपल्याला ह्याच्यापेक्षा डेंजर झटके येतात ना, मग आपण बी खतरनाक लागरलेले आपल्याला बी.
तुम्हाला कशा झटके येते?
कसे शेजारच्या गावातलं मसन वाटतलं लाईटीचं काम कोणी केलंय? या बहादरांनी.
होय.
वर चढलो होतो लाईटचं काम कराय, खाली चिता जळत होती, जे झटका मारला आणि जे पडलो तेव्हापासून जे लागरलंय.
हा हा.
आणि बघा बरोबर टाइम बी झालेला आहे लागरल्याच, म्हणजे मला झटके बी येतात, बरोबर टाइम पण झालेला आहे. तो झाला, आला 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 अरे
ए आवरा त्या माणसाला. ए काय चाललंय?
करण्या ए, अरे अरे
आओ आओ काय करताय?
ए, अरे धरला बांड्या.
थांबा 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 थांबा. शांत. ए हो
ए काय हे?
जोडा नंबर एक शोभन बाबा
ए भांड्या,
ए ए थांबा, गेलं का गेलं का?
गेला
नसेल गेलं तर सरा बाजू तुम्ही माझ्याकडे झाली रुपये, सरा बाजूला बाजू सरा
गेलं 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 गेलं, ठेवून देते आतमध्ये गेलं.
गेलं का?
म्हणलं ना मी शोभा जोडतोय आमचं, ते जोड शोभतोय.
कशाचा जोडा सोपतोय?
अरे बांड्या कुठून आणलं हे?
होत गावाचं म्हणलो ना,
अरे आमच्या पाच छाती बरोबर आली ना, असलं कसलं घेऊन झाला तू.
होय वाचलं
ए
मला आता शब्द फुटाना.
नाही नाही पण जुळते का नाही? त्यांना येते मग झटके, मला येते झटके, लांबून देणार होत ना.
ए गोळ्या, हे सगळं प्लॅन फसलाय आपला.
काय?
मला वाटतं खरंच सांगावं लागणार आहे आता. ऐका, मला ना खरंच लग्न करायचं नाही. ते उग माझ्या घरचे म्हणतात की पोरग सरकारी नोकरीवर आहे, वायरमॅन खातात ते, म्हणून मग ते म्हणले की लग्न करून घे. पण मला ना आताच लग्न नाही करायचं.
कोणाची घरची म्हणली होती?
माझ्या घरचे
तो हेच ना तुमच्या घरची आहेत?
हे नाही हो, माझ्या आई वडील.
आई तुमच्या आई वडिलांना केव्हा भेटलोय मी?
म्हणजे तुम्ही ते पोरग नाही मला बघायला येणार.
आम्ही पोरगाच आहे, पण तुम्हाला बघा ना हे येडे कोण आहे? हे मला घेऊन आले चौकातून.
हे गोळ्या कोणी
थांब थांब ए बांड्या
थांब थांब थांब.
अहो इकडे कसं काय ते चौगुले दाजी नावे त्यांच्या जागा मी बदलीचं वायरमॅन आहे,
मग तुम्ही इकडे कसं काय आला मग? हा हा का?
ते बांड्याला
ए पाट्या
ए हाणू नका, ए हाणू नका, हाणू नका, सॉरी हाणू नका, सॉरी सॉरी हाणू नका.
विचारपूस करायची तसाच बोंबलत घेऊन चलतोय. हा अक्कल असल्या का?
कोणाला घेऊन आले?
कोणाला बी घेऊन येत उचलून. हा
वायरमॅनच आहे ना मी.
पण आम्हाला जो वायर बी लागतो तो वायर बी नाही. तुम्ही तुम्ही आता चालते व्हा इथून.
हा,
चालते वा इज्जत
हा निघा.
निघा निघा
इज्जती हाकलून
हे दारा हे दारा तुमचं हे दारा पळा
निघा पळा.
मग अ, धक्का धक्का बुक्की ब- असंच करतात का पोरगी दाखवतो म्हणतो हाणून मारून पाठवतात.
जावा. याला जाप आता.
हे सगळ्या बंड्यामुळे झालं.
आणि ए तुला
सॉरी मारू नका, सॉरी मारू नका, सॉरी मारू नका म्हणलं.
तुला नवरदेव वायरमॅन आणायला लावला होता, कोणाला घेऊन आला?
म्हणजे हा वायरमॅन नव्हता तर काय माहित, डॉक्टर इंजिनियर का कलेक्टर होता सांगा बरं मला.
हाण रे याला, याला हाण बरं.
तो काय नवरा मुलगा होता का?
तू काय म्हणला तिथं जाऊन म्हणला असं वायरमॅन का लगेच उचलून आणला. नव्वद वायरमॅन मला पाहिजे होता. काहीतरी बाकरा असेल तिथं आणलं उचलून दुसरं कोणी.
बरे करण्या आता
हा
वायरमॅन
गप, तू शांत बस करण्या.
ऐकत जा.
सॉरी म्हणलं हाणू नका.
आ, नाही अ, मग मग मागे ए करण्या शांत बस.
या ह्यानी सगळा पचका केलाय,
एक काम कर आता आहे ना, तू याच्या सोबत जा.
पाय डोका आले आता.
हा मी सांगतोय ना, तू याच्या सोबत जा आणि ते पोरग व्यवस्थित बघून घेऊन ये, नाही तर हे अजून कोणाला तरी घेऊन येईल.
हा चल
पण
त्यांची कांदे चटणी करून खातो घरी जाऊन.
चल गप. ते नव्वद आला ते काढला.
या बंड्याने सगळा पचका केलाय.
हा ना तर या लावायलाच नव्हतं पाहिजे. चल आपलं.
चल.